नमस्कार मित्रांनो, सुंदरी मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती. तर सुंदरी मालिकातील पहिले नाव अनु. हिचं खरं नाव आहे Swati limaye. हिचा जन्म चोवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मुंबई येथे झाला. Swati limaye ही एक भारतीय मराठी अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि चित्रपटात काम केले आहे. तिने सुंदरी मालिकात अनु मॅडमची भूमिका साकारली आहे. आणि आता यानंतरचं नाव आहे आदित्य. याचं खरं नाव आहे Karan bendre. याचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे सत्तर मुंबई येथे झाला. Karan bendre हा एक भारतीय मराठी अभिनेता आहे. त्याने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. Karan bendre हा सुंदरी मालिकापासून ओळखला जातो. आणि आता यानंतरचं नाव आहे sundari. तिचं खरं नाव आहे आरती बिराजदार. तिचा जन्म अकरा जून एकोणीसशे शहाण्णव पुणे येथे झाला. आरती बिराजदार ही एक सुंदर मराठी अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. सुंदरी मालिकात ती मुख्य भूमिकेत आहे. आरती बिराजदार ही सुंदरी मालिकेपासून ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला सुंदरी ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.